आणि आता बातमी आहे नंदुरबारच्या सारंगखेडा इथल्या घोडे बाजारात विविध कर्तब दाखवणारे घोडे अश्व शौकीनांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू असतो. असाच एक यंदा घोडा आहे डान्सर सूर्या घोडा. एक दोन नाही तर तब्बल अठरा प्रकारचे नृत्य प्रकार अवगत असलेला सूर्या आपल्या लीलया नृत्यानं सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. पंजाबी जातीचा पंधरा वर्षीय पांढरा शुभ्र आणि हा रुबाबदार दिसणारा सूर्या घोडा आपल्या नृत्याविष्कारानं सगळ्यांनाच अचंबित करत होता. मध्य प्रदेशच्या बडवाणीच्या सूर्या स्टड फार्मच्या बंटी भाईचा हा घोडा सगळ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. तर या सूर्या घोड्यानं नृत्यात दोन हजार एकोणीस मध्ये चेतक फेस्टिवलच प-, पहिलं पारितोषिक पटकावलं आणि हा घोडा इथं विकण्यासाठी नव्हे तर प्रदर्शनासाठी आणल्याचं सांगितलंय.